या वेळेस आता प्रणितीताईला द्यायचं आपल्याला.
परत बनसोडे आणि स्वामी त्यांना तर पाहिलोच नाही मी.
मोदीच पाहिजे परत. त्यांचा आमदारकीला काम चांगलं आहे की खासदारकीचा व्याप मोठा आहे.
आर्थिकदृष्ट्या भारत दुर्बल झाला आहे. दोनशे पाच लाख कोटीचं कर्ज आहे.
दोन हजार चोवीसला तर फिक्स ते प्रणिती ताईला सपोर्ट करायचं.
खासदार स्वामीचं नाही, बनसोडेचं नाही, आळे निवडून जाऊन झोपले.
एम I am पक्षामध्येच आहे. खासदारला मी प्रणिती ताईला सपोर्ट करणार.
राम मंदिर तिकडं झालं हो, इथं इथलं बोला ना.
शंभर टक्के प्रणिती ताईच येणार.
मला तर ताईच पाहिजे.
कुठं खासदार तर आम्ही बघितलेच नाही अजून कोण आहे.
महाराजला बघितलं आम्ही देऊ ना पाच वर्ष काहीच नाही. हा जनतेच्या पैशावर बांधलेलं आहे राम मंदिर.
आणि शिंदे साहेबाची मुलगीच येणार परत.
स्वामी आम्हाला आतापर्यंत स्वामीच कधी बघितलं ना आम्ही.
दिसलेच नाही ते अजूनपर्यंत कुठं आहे काय आहे ते.
ते आपलं सरकार काँग्रेस चांगलं सरकार आहे.
बेघरी होऊन फुटपाटवर धंदा करून खायला या मोदीमुळं.
काँग्रेसच येणार आमचं.
भाजपने सोलापूरमध्ये काहीच काम केलं नाही.
काँग्रेसचा काळ चांगला होता.
गॅसची टाकी पहिली पाचशेला म्हणली, दोनशेला म्हणली, दोनशेवर तेराशे रुपयाला केली.
कट्टर पहिल्यापासून bjp सेनेशिवाय मतदान करत नव्हता, पण आता नाही, काँग्रेस.
कोणीही खासदारीनं सोलापूरचा विकास झाला पाहिजे.
खासदारच दिसले नाहीत सोलापूरचे.
काय मोदीने काम केलंय, बोलला एक आणि केलं एक.
राम मंदिरने का माझं पोट भरणार आहे?
कट्टर होता आम्ही, पण मोदीने ते दोरीला लावलं.
भाजप सरकार आम्हाला आवडत नाही अजिबात.
शंभर टक्के आम्ही काँग्रेसच्या पाठीमागे, प्रणिती शिंदेच्या मागे.
कायच केलं नाही भाजपनं.
तुम्ही दहा वर्ष सत्ता म्हणता इथं, दहा वर्ष तुम्ही काय उद्योगधंदे आणले आणि काय केले इथं हे दाखवा.
नमस्कार, मी मुकेश. लोकसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, भारताच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा हा सोलापूर जिल्हा, त्या सोलापूर जिल्ह्याच्या सात रस्त्यावरती मी आज या ठिकाणी उभा आहे. खरं तर लोकसभेची रणधुमाळी सर्वत्र चालू झाली आहे. या सोलापूरचा देशासाठी मोठं योगदान आहे. येथील खासदार सुशीलकुमार शिंदे यांनी महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपद म्हणून स्वीकारलं आहे. तसेच केंद्राचे गृहमंत्रीसुद्धा सुशीलकुमार शिंदे हे राहिले आहेत. खरं तर हा सोलापूर जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जात असला तरी पण मध्यंतरीच्या काळामध्ये दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला यामध्ये भाजप या ठिकाणी आले. दोन हजार चौदाला सुशीलकुमार शिंदे यांचा मोठ्या मताने पराभव झाला आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस सुद्धा खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांच्या माध्यमातून सुद्धा सुशीलकुमार शिंदे यांचा मोठा पराभव या ठिकाणी स्वीकारला. सुशीलकुमार शिंदे यांनी दोन हजार एकोणीसला ही माझी शेवटची निवडणूक म्हणून या राजकारणातून निवृत्ती घेतली असली तरी पण त्यांनी आता त्यांचा राजकीय वारसा चालवणाऱ्या प्रणितीताई शिंदे यांना या लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली आहे. काँग्रेसकडून praniti shinde यांना सोलापूरचं लोकसभेचं तिकीट त्या ठिकाणी त्यांना जाहीर केलं आहे. भाजपकडून अजून कोणी या ठिकाणी उमेद उमेदवार नाही. भाजपकडून अनेक नावाची चर्चा आहे. अमर साबळे असतील, राम सातपुते असतील, जयसिद्धेश्वर स्वामी असतील, शरद बनसोडे असतील यांच्या अनेक नावाची चर्चा भाजपकडून आहे. पण अजून सुद्धा भाजपनं लोकसभेसाठी सोलापूरसाठी एक अजून उमेदवार या ठिकाणी दिलेला नाही. खरं तर सोलापूरकरांच्या महत्त्वाच्या काय अडचणी आहेत, सोलापुराचं महत्त्वाचं काय प्रश्न आहेत, भाजपचा काय त्यांना कसा वाटला, आधी सुशीलकुमार शिंदे या ठिकाणी खासदार असताना त्या ठिकाणी लोकांची काय कामं झाली, या एकूण अनुषंगानं आपण सोलापूरमधील अनेक भागामध्ये जाऊन लोकांशी आपण चर्चा करणार आहोत. तर मी आता praniti shinde यांचा मतदारसंघ असलेला लक्ष्मी मार्केट या मार्केटमध्ये आहे. इथल्या लोकांच्या त्यांच्याविषयी काय म्हणणं आहे, त्यांच्या खासदारकीविषयी काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊया. आले मतदान अगदी पुढच्या महिन्यात मतदान आहे, काय करायचं, काँग्रेसला द्यायचं का भाजपला परत एकदा निवडून आणायचं?
काँग्रेसला दिला
काँग्रेसला?
यावेळेस.
कोण आहेत काँग्रेसचे उमेदवार माहिती आहे का?
हा, माहिती आहे, प्रणितीताई आहे.
बर, कसं आहे काम त्यांचं?
एक नंबर आहे.
बर, त्यांचा मतदारसंघ आहे ना?
आता त्यांना चान्स द्यायचा यावेळी.
बर.
हा सर.
भाजपला नको?
नाही, यांना आता या- या वेळेस आता प्रणितीताईला द्यायचं आपल्याला.
काय नको भाजपला?
काय त्यांचं एवढं दिसलं नाही आपल्याला काम.
काम दिसलं नाही?
हां.
बर.
त्यासाठी आता प्रणितीताईला द्यायचं आपल्याला.
प्रणितीताईचं काम कसं आहे?
ओके, एक नंबर आहे, आपल्या भागात तर आहे.
बर.
हां, त्यासाठी आपण त्यांनाच देणार.
द्यायचं.
हां.
ठीक है. किसी को मतदान करेंगे, कांग्रेस या bjp को?
मैं तो कांग्रेस को करूँगा.
कांग्रेस को? क्यों कांग्रेस को?
कांग्रेस जो है, जो अपनी गलती जो पहले की की है उन्होंने, अब सुधार ला रही है.
हाँ। अच्छा.
वो जो है जोड़ के चल रहे हैं.
हाँ.
इस मारे मैं तो समर्थन उनको दूंगा.
bjp हाँ।
हालांकि मैं यूपी का रहने वाला हूँ, वहाँ मेरी क्या नाम कांग्रेस की कुछ वहाँ है नहीं.
हाँ हाँ
वो कांग्रेस जो है मतलब पीछे है वहाँ से.
अच्छा.
लेकिन यह है कि मतलब कांग्रेस अगर आनी चाहिए तो केंद्र में आ सकती है.
bjp ने बहुत काम काम किया है ना इधर.
नहीं, ठीक है, अच्छी बात है.
हाँ।
bjp अच्छा काम कर रही है, वो बात ठीक है.
हाँ। हाँ.
लेकिन कुल मिला के बात यह है कि सबको मौका देना चाहिए ना.
सबको?
जी.
अच्छा.
है नहीं?
ठीक आहे, ठीक, सही आहे. साहेब नमस्कार. बाजार घेतला काय?
बाजार घेतलाय.
बर, लोकसभा अगदी जवळ आली त्या.
होय.
लोकसभेचा पण बाजार भरलाय सगळीकडे.
होय की.
कसं, कुणाला निवडून द्यायचं आता?
आता जे चांगलं व्यक्ती उमेदवार म्हणून येतील त्यांना निवडून द्यायचं.
आता काँग्रेसने उमेदवार जाहीर केलाय तुमच्यातलाच.
हां.
praniti shinde.
praniti shinde आहे.
हां.
हा, चांगले योग्य उमेदवार आहेत मॅडम.
बर.
हां.
काम आहे मॅडम चांगलं?
हा, मॅडमचं काम चांगलं आहे.
बर. खरं तर भाजप दहा वर्षात सक्सेस झाले आहे सोलापूरमध्ये.
हा, म्हणावं झालंय तसं, पण अजून म्हणावं तसं झालेलं नाही आहे.
बर.
हां, पण जरा त्या मानानं सोलापूर सिटी हा बघितलं तर एवढी मोठी लोकसंख्या, जवळजवळ पंधरा लाखाची लोकसंख्या आहे.
हम्म.
त्या हिशोबानं अजून तसं डेव्हलप झालेलं नाही आहे प्रत्येक बाबतीत.
नाही. हम्म, हम्म.
ते कुठलं बी हे असू दे, कुठल्याच बाबतीत सोलापूर हा अग्रेसर नाही आहे.
बर, मग आता प्रणितीताई निवडून आल्यावर, खासदार आल्यावर कामं करतील वाटतंय?
करतील ना.
बर.
मॅडम चांगले आहेत, करतील काम. praniti shinde बी एज्युकेटेड उमेदवार आहेत, यंग आहेत, यंग जनरेशनचे आहेत आणि त्यांच्या सुशीलकुमार शिंदेजीच्या अनुभवाचा फायदा पण त्यांना होईल.
बरोबर.
त्या हिशोबाने ती लोकसभेची निवडणूक तिने चांगलं जिंकतील तिने.
ठीक आहे. पुणे साहेब नमस्कार.
नमस्कार.
मराठी येते?
येते की मराठी.
बर, निवडणुका जवळ आले त्या, काँग्रेसकडनं उमेदवार दिलाय तुमच्या इथल्या praniti shinde, तुमच्या आमदार आहेत इथल्या, भाजपकडून आज उमेदवार फिक्स नाही, काय करायचं याला दोन हजार चोवीसला?
दोन हजार चोवीसला तर फिक्स ते प्रणिती ताईला सपोर्ट करायचा.
प्रणितीताईला?
त्यांना सपोर्ट करायचा.
सोलापूरकरांनी दोन वेळा भाजपला सपोर्ट केलाय.
भाजपला सपोर्ट केले बरोबर आहे दोन वेळांनी सोलापूरकरांनी, लेकिन ते भाजपचे ते काय नाव त्यांचं, ते शरद बनसोडे आणि ते स्वामी, त्यांना तर पाहिलोच नाही मी, कुठं आले, कधी आले, काय काम केले त्यांनी काहीच माहीत नाही सोलापूरकरांना, सगळ्यांना कुणाला काहीच माहीत नाही काय काम केले.
हां. स्वामी. बर.
हे प्रणितीताई आमदार असून ते पूर्ण काम करते, सोल पूर्ण सोलापूर फिरून ना काम करते ते.
बर, आता ताईकडे बघून मतदान करायचं आहे.
त्यांचा विकास बघून त्यांना मतदान करायचं. मी मी एम I am पक्षामध्येच आहे.
बर.
खासदारला मी प्रणिती ताईला सपोर्ट करणार.
रिक्षाकारांना सुद्धा काय म्हणणं आहे हे सुद्धा जाणून घेऊया. काय वाटतं, निवडणुका जवळ आल्या तर काय करायचं ठरवलंय?
निवडणुका तर काय दरवेळेसच येतात की,
दरवर्षी नाही, पाच वर्षात एकदा असते.
लोकसभेचे पाच वर्षात एकदा.
हां,
काय भाजप कमळच करायचं आहे, मोदीच पाहिजे परत.
कमळच. बर, काय लोक म्हणते ते महागाई वाढली मोदींना, कशासाठी modi करू?
महागाई ही वाढत राहणारी वस्तू आहे आणि विकास ही होत राहणारी निरंतर प्रक्रिया आहे, हे होत राहणार आहे, त्यामुळं ते चालत राहणार आहे.
बर बर बर
महागाई वाढली म्हणजे जमिनीचे भाव बी वाढलेत, सोन्याचे भाव बी वाढलेत, मग तसंच महागाई बी वाढली आहे, पेट्रोल वाढलं आहे, डिझेल वाढलं आहे, सगळं मान्य आहे.
बर हम्म हम्म बर हम्म
बाकीच्या सगळ्या गोष्टी बी बघितल्या पाहिजे.
विकास केलाय मोदीने.
विकास चालू आहे, मी सांगितलं की तुम्हाला, विकास ही निरंतर प्रक्रिया आहे, चालूच राहणार आहे.
हां, बरोबर. हां,
किती जरी झालं तर कमीच वाटणार आहे.
बरोबर. हां, हम्म
त्या मानाने जे पन्नास वर्षापूर्वी होता भारत ते आजचा त तेवढा आहे का?
हम्म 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 आता इथल्या तुमच्यातल्या praniti shinde उभा आहेत काँग्रेसकडनं, त्यांचं कसं काम वाटतंय?
त्याप्रमाणे चांगला आहे आणि चालू आहे. त्यांचं आमदारकीला काम चांगलं आहे की,
बर, खासदारकीला काय करतील?
खासदारकीचा व्याप मोठा आहे,
बर, त्यांच्या वडिलांनी केले की तीन वर्ष खासदार होते घेतले
मग परत का वेळा दोन वेळा का पडले?
भाजपच्या लाटेत.
तसंच आहे की,
बर, आता भाजपची लाट आहे का?
आहे की, असणाऱ्यासाठी आहे.
आहे. ठीक आहे. साहेब, लोकसभेची निवडणूक जवळ आली, त्या अनुषंगाने आम्ही एक कार्यक्रम घेतो, लोकसभेचे ढोल मुद्द्याचं बोल.
बरं, हां.
प्रत्येक ठिकाणी जातोय, लोकांसोबत विचारणा करतोय, भाजपचा काळ कसा होता, काँग्रेसचा काळ कसा होता, काय करायचं लोकसभेला?
लोकसभेला अर्थातच काँग्रेसला मतदान दिलेच पाहिजे.
दिलंच पाहिजे.
Yes, sure.
कशासाठी? कारण दहा वर्ष भाजपचा काळ होता, चांगली कामं केली सांगते तिने, कशासाठी?
चांगली कामं कुठल्या दृष्टिकोनात चांगली कामं केली? आर्थिकदृष्ट्या भारत दुर्बल झाला आहे, दोनशे पाच लाख कोटीचं कर्ज आहे.
बर, हां, बर,
हं? दुसरी गोष्ट म्हणजे काय, चांगलं कुठल्या दृष्टिकोनातून आहे एकदा एकदा कळलं तर फार बरं होईल ना. बेरोजगार बेचाळीस टक्के बेरोजगारी वाढली आहे.
हम्म हम्म हम्म
दुसरी गोष्ट, महागाई तर अगदी गगनाला भिडलेली आहे. तीस रुपये आंतरराष्ट्रीय प बाजारपेठेत मिळणारं पेट्रोल आज ब्याऐंशी एकशे दहा रुपये पे पेट्रोल आहे.
बर.
हं? रस्ते बिस्त्याचा विकास आहे, त्या दृष्टीने बेरोजगारी काय कमी झाली आहे.
आता इथल्या काँग्रेसच्या उमेदवार praniti shinde आहेत, इथल्या आमदार आहेत, त्या कसं आहे त्यांचं काम?
निश्चित चांगलं आहे, आक्रमक नेते आहेत आणि काम चांगलं आहे तुमचं, काय प्रॉब्लेमच नाही.
बर, हां, लोक निवडून देतील काँग्रेसकडनं?
शंभर टक्के द्यायला हवं आणि देतील अशी अपेक्षा आहे.
बर, खरं तर भाजपनं राम मंदिर बांधलं सांगते ते, तीनशे सत्तर कलम रद्द केलं सांगते, रस्ता केला सांगते ते.
हं. रस्ता केला असला तरी रस्ता काय भाजपाच्या खिशातनं झालेला नाही ना.
हम्म हम्म हम्म
रस्ता झाला असेल तर तो देशाच्या पैशातून झालेला आहे आणि त्याच्यामुळेच कर्जबाजारीपणा वाढला, ही वस्तुस्थिती आहे.
बर बर, आता फिरून काँग्रेस आता.
यायलाच पाहिजे, नाही आलं तर ते देशाचं दुर्दैव असेल.
बर बर, ठीक आहे. त्याच्या नमस्कार.
नमस्कार.
निवडणुका जवळ आल्या त्या, काय सोलापूरकरांचं काय म्हणणं आहे?
हां, सोलापुरात काय म्हणणं साहेब, जे ना जे चालले चालली ते चालणार ते चालणारच, नाही ते बंद बंद पडणारच.
बर बर बर, स्वामींनी केली का कामं?
कोण स्वामी?
खासदार स्वामी.
आम्ही सर, आम्ही तर आज दिसलाच नाही गावात.
बर.
कधी आला नाही, कधी विचारला नाही, काहीच नाही.
हां.
हा, ते खासदार म्हणून निवडून आला, तेच गेला.
हम्म.
ते मठमध्ये बसणार लोक, ते काय करणार साहेब?
लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या, इथून praniti shinde उभं राहील, कसं वाटतं त्यांचं काम?
आम्हाला खूप आनंद झालाय.
हां.
प्रणितीताई शंभर टक्के निवडून येणार. प्रणितीताईंचं एवढं बेस्ट काम आहे, एवढं परफेक्ट काम आहे. प्रणितीताई येणार, शंभर टक्के प्रणितीताईच येणार निवडून.
पण भाजपनं पण कामं भरपूर केली सांगतात की.
आम्हाला नाही वाटत भाजपने कामं. हे कसं ज संप जनता आहे, जनता बोलणार केलं, पण नेमकं कोण काम केलंय ते खरं त्याच माणसाला माहीत असतंय.
हम्म. हम्म. भाजपनं महागाई वाढवली खरी आहे ते?
शंभर टक्के खरी आहे. महागाई वाढवली, इकडून सवलती देतात आणि इकडून उकळतात पैसे.
हां. बर.
हे हे काम भाजपचं चालू आहे.
बर.
आणि मी काँग्रेसची कार्यकर्ती आहे, कट्टर काँग्रेसची कार्यकर्ती आहे मी.
बर.
आणि शंभर टक्के प्रणितीताईच निवडून येणार.
बर.
आणि प्रणितीताई मंत्रालयात गेल्या, त्या काम केल्याशिवाय बाहेर येत नाहीत.
बर.
मध्ये मंगळवेढ्यामध्ये गेल्या, तिथं प्रस्ताव मांडला प्रणितीताईंसमोर, पा पाण्याचा प्रस्ताव मांडल्या, त्यांनी गेल्या, त्या प्रस्ताव घेतल्या, मंत्रिमंडळात गेल्या आणि त्यांनी ते मंजूर करूनच बाहेर आल्या.
पाण्याचा प्रस्ताव. हम्म. चोवीस गावचा पाणी प्रश्न प्रणिताईने सोडवला तो.
हां हो, प्रणितीताईंनी सोडवलेलं आहे.
बर. ताईबद्दल काय वाटतं अजून चांगलं काम त्यांनी काय केलं अजून?
ताईंना कुठलं पण तुम्ही काम घेऊन जावा, त्या काम केल्याशिवाय राहत नाही.
बर.
त्या त्यांच्या तोंडात शब्दच नाही आहे नाही आहे म्हणून.
आता ताई त्यांच्या कर्तृत्वावर निवडून येणार का सुशील कुमार शिंदेची मुलगी म्हणून निवडून येणार?
त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर निवडून येणार आहे. त्यांचं काम तसं आहे प्रणितीताईंचं.
बर.
हम्म.
सोलापूर निवडून देणार त्यांना?
सोलापूरमधनं आम्ही निवडून काय, सगळी पूर्ण जनताच त्यांना निवडून देणार आहे.
ठीक आहे.
नमस्ते.
सोलापूरचंच का?
सोलापूरचे.
बर. आमदार कोण आहे तिथल्या?
तिथले आमदार praniti shinde मध्यम.
praniti shinde आता खासदारकीला उभा राहणार आहेत.
चांगलं आहे की.
बर. देतील का लोक निवडून काँग्रेसला?
काँग्रेसचे म्हणजे कसं प्रणिती तीन वर्ष तीनदा तिने आमदार आली तर कार्य ते चांगलं आहे त्याच्या.
हम्म. बर.
अजून काय खासदारला स्थानिक उमेदवार पाहिजे, अगोदर हे प्रश्न आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
बाहेरचे उमेदवार आले होते, अक्कलकोटच्या आला ते सर्व बनसोडे आले, काय पण काम केले नाही तिने और तोंड बी दाखवले नाही कुठं कुठं काय नाही कुणाचं जनताला.
हम्म. बर. नाहीत. हां.
हं. ते प्रणिती एक आमदार आहे, केव्हा पण गेले त्यांनी काम करते लोकांचे गोरगरीब.
लोकसभेची निवडणूक जवळ आली, तुमच्यातनं आम- आमदार प्रणिती शिंदेला उमेदवार दिले काँग्रेसकडनं, काय सांगताल त्याबद्दल?
लय चांगलं आहे की ताईने लय चांगलं काम केले आणि आमचा आशीर्वाद आहे ताईला की तिने तीन वेळा निवडून आले.
बर. बर.
ताई तीन वेळा निवडून आले तर प्रत्येक काम तिने केले, काय नाही असं नाही, कुणाचं पण जात असू दे, पास होते, समजे जातीचं काम तिने केले आहेत.
बर.
आणि आम्हाला तर ताईच पाहिजे.
बर.
हे मी असलम बागवान बोलतो, लक्ष्मी मार्केट व्यापारी संघटना. आणि माझ्या एक त्यांना ताईला लई आहे की तिने बिनविरोध यावं आणि माझी प्रयत्न आहे ताई प जास्त जास्त मतानं यावं.
हा, आणि तिने काम त्यांचे आमचे शिंदे साहेबांनी पण केले नाही असं नाही. तिने अर्थमंत्री होते, मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, तिने पण काम केले नाही असं नाही, समजा काम केलं. आणि आम्हाला काँग्रेसच पाहिजे, आम्हाला ताईचं काम चांगलं आहे, त्याला आम्ही निवडून आणेल.
अहो शिंदे साहेबांनी दोन कामं केली ती, पण दोन वेळा पाडले सोलापूरकरांनी त्यांना.
का ते ते राजकारण आहे साहेब, ते आम्ही का बोलू शकत नाही. आता काय झालं का नाही ते राजकारण आहे. तर आम्हाला तर शिंदे साहेब पण चांगले आहेत आणि ताई पण चांगले आहेत आम्हाला.
बर, खासदार स्वामींचं काम कसं आहे इथं?
नाही काहीच नाही, खासदार स्वामीचं नाही, बनसोडेचं नाही, आळे निवडून जाऊन झोपलेत, कसं करायचं?
दिसले नाहीत का परत कुठं मतदारसंघामध्ये दिसले नाहीत का?
आता काहीच नाही, त्यांचं नाव नाही हो साहेब. हां
नमस्कार.
काय ना?
रोहन नागणे.
कसं आहे वर केंद्रात सरकार कसं वाटतंय?
modi सरकार.
हा, modi सरकार. modi सरकार म्हणजे भारत सरकार.
सोला
modi सरकार कसं वाटतंय?
नाही, मुळात तर त्यांची चूक काय झालेली आहे, त्यांनी भारत सरकारची ॲडव्हर्टाईज करायला पाहिजे, त्यांनी modi सरकारच्या नावाने केलेली आहे.
बर,
आणि सोलापुरात तर बी जे पीचं काय काम दिसून येत नाही.
नाही बर
काय कुठं खासदार तर आम्ही बघितलेच नाही अजून कोण आहेत.
बर, कोण आहेत खासदार माहित आहे का?
जय सिद्धेश्वर स्वामी.
बर, त्यांच्या आधीचे
त्यांच्या आधीचे बनसोडे.
ते तर दिसत होते का?
हां, त्यांचे एक दोनदा म्हणजे बघितलेलं आहे, थोडंफार होतं तर, पण सध्या या वर्षात म्हणजे या पाच वर्षात तर बी जे पीचं काय काम झालेलं नाही.
बर, मग कोणाला निवडून द्यायचं ठरवलंय?
praniti shinde.
प्रणिती शिंदेलाच का?
हो, त्यांचं काम दिसून येतं ना सोलापुरात सध्या त्यांचं काम भरपूर चालू आहे.
praniti shinde बर,
त्यांचे आमदार असताना पण त्यांचे कामं भरपूर केलेले आहेत.
भाजपनं पण लय कामं केली म्हणते ते, रस्ता केलाय म्हणते ते, राम मंदिर बांधलंय, तीनशे सत्तर कलम रद्द केलंय.
सांगा की मग तुम्ही कुठं राम मंदिर तिकडं झालं हो, इथं इथलं बोला ना तुम्ही, सोलापुरात आहे ना, सोलापूरबद्दल बोला.
बर, praniti shinde सोलापूरमध्ये.
हो.
ठीक आहे. काय वाटतं साहेब, praniti shinde म्हणतात काँग्रेसला निवडून द्यायचं म्हणतात?
प्रणिती शिंदेच.
बर, कशासाठी?
युवा आहे म्हणून.
बर, कामं करतील का? युवा असून पण कामं झाली पाहिजे.
हा, कामं करतात, विश्वास आहे.
बर, आणि भाजपवर?
भाजप नाही, ते महाराजला बघितलो आम्ही देऊ ना पाच वर्ष, काहीच नाही.
हां, बर, काय कामं केले ते?
काय आम्ही बघितलोच नाही, बघितलोच नाही.
बर, भाजपकडून काय म्हणजे फायदा काय झाला नाही तुमचा वैयक्तिक?
फक्त हिंदू म्हणून,
बर, हां,
फक्त हिंदू आहे आम्ही, एवढाच फायदा भाजपचा, दुसरा काही नाही.
बर, हां, नाही काय? ठीक आहे सर. आम्ही लोकसभेचा सर्वे करतोय, प्रत्येक ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, लोकांची कामं झाली ते ऐकतोय. भाजप भाजपच्या काळात लोकांची कामं झालीत का?
भाजपच्या काळात विजयकुमार मानेने विजयकुमार देशमुखच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या उत्तर भागामध्ये ना खूप कामं झालेत आणि खूप रस्त्याची कामं म्हणा किंवा चांगले चांगले त्यांनी एक तळागाळापासून त्यांचा मुलगा आणि त्यांनी तळागाळापासून तिथं आमच्या भागा प्रभागामध्ये पूर्णपणे कामे करतात देशमुख साहेबांनी.
बर, हां, देशमुख साहेबांनी. मग आता लोकसभेला काय करायचं आता?
लोकसभेला काय आता जसं भाजपचे वरिष्ठ लोक जशी संधी कोणाला देतील त्यांच्यावर अवलंबून आहे सगळं.
तुम्ही भाजपच्या पाठीमागे आहे का?
हो,
लोक म्हणतात की सोलापूर सांगते भाजपनं कामं केली नाही ते म्हणते.
त्यांचे असतील त्यांची विचारधारा त्यांच्यासोबत, आमची विचारधारा आम्ही कसं आहे असायला जरी सोलापूरमध्ये भाजप जरी विरोधात असले तरी आमच्या प्रभागात आम्ही भाजपलाच चांगलं, आमच्या प्रभागामध्ये त्यांचं काम चांगलं आहे त्यामुळं.
बर, हां, बर, प्रणिती शिंदेचं कसं वातावरण आहे?
praniti shinde उत्तर भागा आपलं मध्यमध्ये प्रणितीताई आमदार म्हणून काही गेले आता वीस वर्ष झाली ताई काम करतात, त्यांचं कामसुद्धा एकनिष्ठ चांगलं आहे.
पश् हां, बर, हां,
ताईंना खासदारकीला आले, ताई चांगलंच आहे आमच्यासाठी, चांग कोणीही खासदार येऊन सोलापूरचा विकास झाला पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे.
हं, सोलापूरचा विकास झाला पाहिजे. ठीक आहे. आता स्टँडच्या जवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या ठिकाणी आहे, तिथल्या भागातल्या लोकांची सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत. काय नाव?
सुभाष विश्वनाथ जेटीथोर.
बर, लोकसभेची निवडणूक लागली या, भाजपनं दहा वर्ष सत्ता या ठिकाणी आपल्या एखादी सत्ता त्यांची भाजपची होती, कसं झालंय भाजप सरकार, कसं चाललंय?
हो हो. भाजपची सत्ता होती तर काहीच कामं झाले नाहीत.
बर,
भाजपची सत्ता असताना सोलापूर शहरामध्ये कुठलंही काम झालं नाही आहे.
हम्म, भाजपने केलं नाही काम.
भाजपच्या लोकांनी कामच केले नाहीत ते.
बर, कोण होते खासदार भाजपचे माहिती आहे का?
हो. जय सिद्धेश्वर महाराज.
कसं त्यांचं त्यांचं काम कसं होतं?
चुकीचं आहे ते काम.
बर
काम बरोबर नव्हतं त्यांचं.
बर. साहेब नमस्कार. तर तर लोकसभेसाठी आम्ही या ठिकाणी आलोय.
नमस्कार.
इथला सोलापूरचा उमेदवार काँग्रेसने दिलाय लोकसभेचा.
हां,
कसं वाटतं, काँग्रेसचा द्यायचं का भाजपचा निवडून द्यायचं?
काँग्रेस.
कशासाठी काँग्रेसला? दहा वर्ष भाजपची सत्ता या ठिकाणी होती.
काँग्रेस सरकार बरं आहे.
बर,
हां, भाजपचं काय नको आहे.
लय कामं केली ती भाजप सांगतोय.
नाही नाही, काहीच नाही.
बर, केंद्रात modi सरकारमध्ये चारशे पार आणा ह्या वेळेस.
काँग्रेसच बरं आहे. मोदीचं नाव नको, फक्त काँग्रेस.
बर, सोलापूरकरांनी इथला बालेकिल्ला काँग्रेस असल्या सोलापूर दोन वेळा पलटी केली बा इथल्या लोकांनी, मग ह्या वेळेस कशा?
हां. ना, ह्या वर्षी शंभर टक्के राष्ट्र काँग्रेस.
बर, सुशील कुमार शिंदे साहेब.
हां हां, शंभर टक्के.
ठीक आहे. पुढच्या बसस्थानकावरती या ठिकाणी आलो. या ठिकाणी अनेक लोक आपल्याला भेटणार. लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, भाजपची सत्ता दहा वर्ष आपल्या या ठिकाणी होती, कामं केली का भाजपने?
भाजपने सोलापूरमध्ये काहीच काम केलं नाही.
केलं नाही.
नाही नाही.
बरं, काय प्रश्न आहे सोलापूरचे, काय करायला पाहिजे होतं?
सोलापूरमध्ये आता दहा वर्ष झालं, आता ह्यांचाच आहे ना खासदार आहे सोलापूरचा.
हां, बर
हम्म. पण काय कामं केले नाही तिथं.
बर.
हम्म.
शिंदे साहेबांचं काम कसं आहे?
शिंदे साहेबांचं काम एक नंबर आहे. ज्यावेळेस त्यांनी होते ना सोलापूरला भरपूर योजना त्यांनी आणलेल्या आहेत सोलापूरसाठी.
बर, मुख्यमंत्री म्हणून होते.
हम्म. मुख्यमंत्री होते, ऊर्जामंत्री होते की हां, भरपूर कामं केलेले आहेत त्यांनी.
बर बर,
जे काँग्रेसच्या काळात झालेले आहेत ना कामं, तेच कामं ह्यांनी करत आहेत. praniti shinde थांबलेले आहेत, ते येतील निवडून, का तर त्यांचं काम आहे मध्यमध्ये.
हां, बर बर
मध्यमध्ये नाही तर सोलापूर जिल्ह्यात आहे त्यांचं काम. आता महाराष्ट्रामध्ये ते सध्या टॉपला आहेत आता सध्या, ते निवडून येतील अशी आमची खात्री आहे.
बर. स्वामींचं काम कसं होतं?
स्वामी आम्हाला आतापर्यंत स्वामीच कधी बघितलं ना आम्ही.
बघितलं नाही तर?
हां, स्वामी कोण आहे तेच माहीत नाहीत आम्हाला.
बर, आणि शरद बनसोडेंचं?
हां, शरद बनसोडे तर ते त्यांना आम्ही ओळखतच नाही, ते कधी आले बी नाही आणि कधी बघितलं बी नाही त्यांना आम्ही.
बर बर. नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार, शोभा खंदारे,
कुठून आहे ना?
मनोहरनगर झोपडपट्टी.
बर, निवडणुका जवळ आल्या त्या, काय सोलापूरच्या महिलेचं काय मत आहे?
हा, काय केलंय महागाई काय स्वस्त आहे तुम्हाला माहितीच आहे की. बोलते ती एक आणि करते ती एक.
बर,
गॅसची टाकी पहिली पाचशेला म्हणली, दोनशेला म्हणली, दोनशेवरनं तेराशे रुपयाला केली.
हा, बर,
सगळ्याचे भाव वाढले ती, वाढवले ती.
हा, बर
मेणत्याचाच भाव वाढले, सोनं तेवढंच झाले पाचशे रुपये तोळा.
बर
हा, सोन्याला किंमत नाही ना, अनापणला किंमत आहे, त्यामुळे सगळं महागाई केली लोकांची खायची.
बर. मोदीचं काम चांगलं नाही वाटत म्हणताय?
काय मोदीने काम केलंय? बोलला एक आणि केला एक, लोकांना दिशाभूल केला.
बर, हम्म,
कार्ड काढा म्हणला, हा ह्याचा हा काय ते झिरो बॅलन्स, पैसे गुतवला आणि काय कुठलं दिला पैसे?
हा हा, बर.
येड्यात करता धंदा केलाय मोदीनं. आज
इथल्या इथल्या खासदारचं काम कसं होतं?
इथलं मग चांगलं होतं की.
कोण होते खासदार?
आमचे हे ना काय हो, काँग्रेसच येणार आमचं.
येणार. बर, ठीक आहे.
नमस्कार.
कोणतं गाव?
लातूर.
लातूर. काय लातूरला परिस्थिती काय आहे तिकडं राजकारणाची?
अमित देशमुख, काँग्रेस.
काँग्रेसच. अमित साहेब देशमुख, रितेश देशमुखचे बंधू.
हां.
बर, काँग्रेसकडनंच. भाजपचं काम नाही वाटतंय का तुम्हाला?
नाही.
बर, त्यांचं काम कसं आहे लातूरमध्ये?
अमित भैयाचं काम एक नंबर आहे लातूरमध्ये.
बर.
साडेबाराशे साडेसतराशे केलंय modi.
काय केले सतराशे?
साडेसतराशे रुपये कट्टा.
बर.
जीएसटी लावला अजून काय?
कुठं चाललाय? बोलू तरी.
काय बोलू, मला टाइम कुठं आहे?
बर.
अरे देवा, साडेबाराशेला होतंय आज साडेसतराशे.
हा.
तुम्ही चौकशी करा बाजारमध्ये जाऊन.
मग आता काय करा, आता निवडणूक आली तर काय तर अधिकार आहे तुम्हाला?
काय अधिकार आहे?
बर.
ही व्यापारी लोक संप केले, चार दिवस केले, परत चालू केले.
हा. बर, शिंदे साहेबांचं काम कसं सोलापूरमध्ये, सुशील कुमार शिंदेचं?
त्यांनी असताना महागाई एवढे नव्हतीच हो.
बर.
कोण बोलणार महागाई?
त्यांची मुलगी उभा राहिली आता.
हा?
त्यांची मुलगी उभा राहिली.
हो, बरोबर आहे की.
मग त्यांना निवडून द्यायचं काय?
नक्की.
द्यायचं.
नक्की.
ठीक आहे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
काय मोदीचा फोटो बघून काय वाचताय?
मोदीचा नाही.
बर.
modi दिला टाकून आता.
का?
कट्टर होतो आम्ही, पण मोदीने देशदोरीला लावलं.
बर.
मराठा समाजाला आरक्षण अं, समजा ही फडणीस बिडणीस समजा विल्हेवाट लावली.
बर.
काय मराठा समाजाला खेळवत लावलं.
हा. बर.
काय आता modi नाही.
हा.
modi आता आम्ही बेघरी होऊन फुटपाटवर धंदा करून खायला लावू या मोदीमुळं.
बर.
काय आता फक्त काँग्रेस.
बर.
हा.
आता काँग्रेसकडनं कोण उमेदवार आहेत?
praniti shinde.
त्यांचं काम कसं आहे इथं?
एक नंबर.
बर.
कट्टर पहिल्यापासून bjp सेनेशिवाय मतदान करत नव्हता, पण आता नाही, काँग्रेस.
आता ह्यावेळेस बदली करायची.
काँग्रेस, फक्त काँग्रेस.
बर. सुशील कुमार शिंदेची मुलगी आता उभं राहणार आहे.
हां.
स्वामींचं काम कसं होतं इथं?
त्यानं बघायला बी दिसला नाही, ते स्वामी म्हणून स्वामी म्हणून निवडून दिले त्याला.
बर.
दुसरं काही नाही, फक्त भगवा पे- हे म्हणून निवडून दिलं त्याला.
हा. बर, त्यावेळेस तुम्ही मतदान केलं स्वामीला?
अ, एक नंबर पहिलं त्यालाच केलं ना आम्ही, कट्टर पहिल्यापासून ती कट्टरच होता मतदान त्याला.
फसल्यासारखं वाटलं का आता?
हा, मग फसवणूकच झाली ना, दो दहा वर्ष झालं फसवणूकच व्हायला की.
फसवणूक झाल्यासारखं वाटते? बर.
हां, त्याच्या अगोदरचा बी बनसोडे, आता हे फसवणूकच झाली.
मग आता फिरून काँग्रेस बनसोडे हम्म. झाले.
हां, नाही नाही, एक नंबर.
मग आता फसणार नाही? बर, ठीक आहे. या लोकसभेविषयी रिक्षावाल्यांचं खरं म्हणणं काय ते सुद्धा जाणून घेणं महत्वाचं आहे. चालू व्यवसाय आपला इथला.
व्यवसाय तर खूप चांगला चालू आहे, पण भाजप सरकार आम्हाला आवडत नाही अजिबात.
बर, आता कशाची आवडत नाही? कामं भरपूर केली सांगते ते.
काय काम केलं तुम्ही तर सांगा.
आता राम मंदिर बांधले, तीनशे सत्तर रद्द केलं.
राम मंदिरने का माझं पोट भरणार आहे काय?
बर, नाही भरणार. बर, मग आता कसं करायचं आता?
तुम्हीच बघा आता काय करता.
आता इथून काँग्रेसच्या उमेदवार praniti shinde उभा राहिले आहेत, त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहे तुम्ही सगळे?
हा, उभा राहणार आम्ही.
बर.
काम चांगलं आहे त्यांचं.
आणि स्वामीचं काम?
कोण स्वामी?
जय सिद्धेश्वर स्वामी खासदार.
ओळखत नाही, ओळखत नाही
ओळखत नाही?
ओळखतच नाही ती त्याला कोण.
नाही आम्ही ओळखत ना हो.
बर.
रस्त्यावर बी आलं नाही त्यांना कधी.
हा
मला एक
काय सांगा माहित आहे
हा
सांगा,
जे जे
हा
रस्त्यावर
जे आहे तीर्थक्षेत्र आहे एक, तिथे तर काय त्यांनी काम केले ते सांगा की तुम्ही तर जरा.
हा बरोबर आहे. मग काँग्रेस काम करत असं वाटतं का?
करते ना, हा केले सोलापुरामध्ये भरपूर काम केले प्रणितीताई
बर.
काँग्रेस
शिंदेने.
आता काँग्रेस काम करू दे नाही करू दे.
स्वतःचं बी पोट भागवत होतं आणि दुसऱ्याचं बी पोट भागवत होतं, असं काँग्रेस होतं.
बर बर
मोदीनं सगळं ऑनलाईन केलंय आणि सगळ्यालाच लुटा लागलं ऑनलाईनच्या नावाखाली.
हा बर.
बर, bjp चांगली वाटली का काँग्रेस चांगला आहे?
काँग्रेस.
अहो bjp दहा वर्ष सोलापूर मध्ये सोलापूरचं बालेकिल्ला होता काँग्रेसचा, तुम्ही परिवर्तन केलं.
आम्ही बघितले की दहा वर्ष दिले की मग दहा वर्ष दिले ना.
हा. कसं झालं दहा वर्षात काय समाधान झालं नाही?
नाही झालं.
पाच वर्षात तर आम्हाला खासदारच दिसले नाहीत सोलापूरचे, कोण आहे तेच माहित नाही ना.
वर्षात?
खासदारच दिसले नाहीत सोलापूरचे, कुठले स्वामी आहेत काय माहितच नाही.
रस्त्यावर उतरलं
बर.
आणि आता ह्या पाच वर्षात तुम्ही अजून बाहेरचा उमेदवार देताय, सोलापूरचा ग्रामीण म्हणजे सिटीतला उमेदवार नाही इथं,
बर.
पाहिजे आम्हाला,
प्रॉपर पाहिजे आम्हाला.
बर.
आणि शंभर टक्के आम्ही काँग्रेसच्या पाठीमागे, praniti shinde च्या मागे आहे.
सोलापूरचा कोण आहे?
बर.
कोण आहे सांगा तुम्ही तर.
हा.
पुण्याचा मंत्री कोण?
बर.
चंद्रकांत पाटील, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होते.
नाही का भाजपला?
कोण बघा आता तुम्हीच विचार करा ना, कोण नाही.
बर.
दो एकदा पालकमंत्री झाले ते आपले विजयकुमार देशमुख, एकदा सहकार मंत्री होते सुभाष देशमुख.
बर.
त्यांच्या दोघांच्या भांडणामध्ये एक सोलापुराचं काच कल्याण केलं नाही त्यांनी.
बर. सोलापूरकरांनी ठरवले आता काँग्रेस.
हा, आम्ही तर ठरवले काँग्रेसला देणार.
हा.
हा, काँग्रेस किंवा वंचित बहुजन आघाडीला.
शंभर टक्के काँग्रेस येणार इथं सोलापुरामध्ये.
काँग्रेस विकास केले वाटते सोलापूरचा?
करतोय ना.
हा.
यांनी तर काय केलं भाजपने दहा वर्षात काहीच केलं नाही, नुसतीच घोषणा झालं चारशे पार.
बर.
महागाई केली, कायच केलं नाही भाजपनं.
बर. बर.
आता इथला सोलापुरातला उड्डाणपूल मंजूर होऊन दहा वर्ष झाले, त्याचं काय कामच नाही, सुरुवातच नाही त्याची.
बर, नुसतं भूमिपूजन झालंय.
नुसतं भूमिपूजनच झालेलं आहे.
पार्कचं भूमिपूजन झालं, I T park नाही.
हा.
आज उद्योगधंदे नाही, ते पोरं जी तरुण पिढी आहे असंच फिरते बोंबलत.
हा. बर.
त्यात कोण रिक्षा काढतंय, कोण कुठं हॉटेलमध्ये जाते.
बर.
एवढं शिक्षण करून पैसा खर्च करून कुठं जायचं? एम I D सीत जायचं, कितीला? पंधरा सोळा हजार रुपये पगारीवर काय परवडत आहे? मग बीजेपीनं जसं तुम्ही दहा वर्ष सत्ता म्हणता इथं, दहा वर्षात तुम्ही काय उद्योगधंदे आणले आणि काय केले इथं ही दाखवा.
हम्म, हम्म. बर. वैतागले सगळे bjp.
मग वैतागले वैतागणार ना. ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस काय ना काय चालत होतं, प्रत्येकाला रोजगार भेटत होता, कोणत्या काही गोष्टींना राहीना पण रोजगार भेटत होता, कोण उपाशी मरत नव्हता.
बर. बर. बरोबर. हा. हा.
आता इथं अशी पाळी आली की रिक्षा जरी काढायचं म्हणलं दिवसाला पाचशे कमवायचं, चारशे रुपये त्या ट्रॉफिकवाल्याला द्यायचं आणि शंभर रुपये घरी घेऊन जायचं.
बरोबर. हा.
मग कसं कमवायचं आणि कसं घर चालवायचं आणि कसं करायचं?
बर. या bjp कोण आहेत?
हो काय ते बीजेपीचे.
या की पुढे.
या की.
निवडणुका जवळ आली त्या.
हो का?
जवळ आल्या, पुढच्या महिन्यात मतदान आहे.
हे बीजेपीचे लोक हो काही गुंडगिरी हो काही.
बर.
गुंडगिरी नाही.
हा.
हा, हो का?
काय वाटतं bjp बद्दल?
bjp काय वाटतं?
कामं केली का बीजेपीने?
केलेत की.
बर, काय काय केलं कामं?
आता बघितलं ना का तुम्ही काय काय केलेलं?
तुम्ही सांगा काय काय केले.
त्यांना माहित नाही, तुम्ही सांगा.
काय काय केलेलं ते ब- जगानं बघितलंच ना.
तुम्ही सांगा काय काय केलं कामं?
ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने सर्व केलंय का नाही?
ऑनलाईन पद्धतीने काय काम केलं ते सांगा.
काँग्रेसचं कसं होतं काम?
काँग्रेसचं का खायचं आणि बसायचं होतं.
बर.
हा.
काय केले मोदीने काम, काय केलं वाटतं?
काय केलं आता तुम्ही बघा ना मग.
अहो, तुम्ही सांगा.
सांगा काय केलं सांगा की तुम्ही.
त्यांनी
ऑनलाईन पद्धतीने केले ते.
ऑनलाईन पद्धतीने केलंय.
हा.
सगळं ऑनलाईनच केलंय.
काय केलं ते?
सगळं ऑनलाईन केलंय.
हा, ऑफलाईन काय नाही.
काय नाही.
आणि तुम्ही जेव्हा जसं
ठीक आहे.
हे भाजपची माणसं.
की एस टी मोफत केला लेडीजला, एस टी मोफत करून तुम्ही घाटात जाणार, तुम्ही का मतदानसाठी?
हां हां. हं. हां.
त्या एस टी मोफत करण्यापेक्षा तुम्ही शिक्षण महत्त्वाचं मोफत केलं असतं तर एक जी जी विद्यार्थी आहे ती ज्यांना
हे बरोबर आहे. हं.
अहो, विद्यार्थ्यांना करायचं होतं ना अर्ध
परिस्थितीमुळे शिकणं होत नाही
हं.
तिकीट.
त्या विद्यार्थी शिकून मोठे झाले असते आणि भारत देश पुढे गेला असता.
हां. बरोबर आहे.
तुम्ही एस टी फुकट केलं, तुम्हाला यात फायदा काय झाला? अहो ती जर तुम्ही गरीब विद्यार्थ्याला जर
हं, हं.
बाकीचे लोक म्हणाले हो एस टी फुकट
तुम्ही फुकट, तुम्ही जसं
हां.
केल्यामुळं, हाफ तिकीट केल्यामुळं.
लेडीजला हाफ तिकीट केलं, हाफ तिकीट करूच नका.
लंगरेवाले आहेत,
हां.
अहो त्यांना गरज आहे, त्यांनी जाणार.
ट्रॅव्हल्सवाले आहेत, रिक्षावाले आहेत,
बरोबर. हां.
हा, ज्यांना गरज आहे शिक्षणाची
हं. हं.
फक्त बायावालाच केलेत.
ती माणूस शिकून मोठा तर होईल ना.
बरोबर आहे. हां.
शिक्षणाच्या आधारे कोण असं तर राहतंय, ज्याची एक बुद्धी क्षमता जास्त असते पण त्याला पैशाच्या आवड त्याला रोजगार करावा लागते, कुठं हॉटेलमध्ये जा, कुठं काम हाताखाली कोणाला जर काम करावं लागतंय.
हं. बरोबर. हां, हां.
मग ती जर तुम्ही जर शिक्षणच फुकट ठेवा ना, त्यापेक्षा जसं तुम्ही वर्षाचं तुमचं टर्नओव्हर बघा तुम्ही किती होतंय, महिन्याचं बघा, आठवड्याचं बघा, एका एस टीचं किती होतंय, मग तुमचं वर्षाचं काढा आणि मग पाच वर्षाचं काढा.
बरोबर आहे. हां. हां. बरोबर. हां. बर.
मग ती जर तुम्ही एका शाळेच्या एका संस्थेला तुम्ही पॅकेज देऊन टाका ना, प्रत्येक विद्यार्थी शिकेल, प्रत्येक घरातला एक विद्यार्थी हुशार होईल आणि प्रत्येकजण पुढं जाईल, तेव्हा भारत देश पुढं जात आहे.
हां. हं. बरोबर आहे. बर. बर.
तुम्ही वेळ फुकट देऊन हे देऊन काही उपयोग नसतंय.
मग आता ह्या वेळेस बदल फिक्स आहे.
यावेळी बदल तर फिक्स होणारच.
ठीक आहे. खरं तर या सगळ्या सोलापूरकरांच्या प्रतिक्रिया आहेत. वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन सुरुवात केली, अनेक भागामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. लोकांच्या प्रतिक्रिया भिन्न विभिन्न आहेत. तिथल्या स्थानिक उमेदवार praniti shinde यांच्या बाजून जरी कौल असला तरी भाजपचा जो कोणी उमेदवार होईल त्या बाजून सुद्धा या ठिकाणी लोक चांगल्या पद्धतीची भावना व्यक्त करतात. खरं तर स्वामींचा एक लोकांच्या मनात विषय होता की स्वामी जास्त पद्धत दिसत नाहीत, स्वामी लोकांमध्ये मिसळत नाही, लोकांच्या मनामध्ये सुद्धा तीच गोष्ट लोकांच्या बोलण्यातून आली. खरं तर भाजपचा ज्या ठिकाणी जो उमेदवार येईल त्या ठिकाणी ह्या भाजपची या ठिकाणी लोकसभेची चित्र त्या ठिकाणी वेगळी पाहायला मिळतील. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सोलापूर.